खोलीत सगळीकडे काळोख होता फक्त एकाच कोपऱ्यात लाईटचा फोकस होता त्या दिव्याखाली एक खुर्ची होती खुर्चीवर एक लहान मुलगा बसलेला होता त्याची अवस्था इतकी भयानक होती की बघणाऱ्यालाही थरकाप सुटेल खुर्चीसाठी ते पोर खूपच लहान होत तरी त्याचा हात पाय कसून बांधण्यात आले होते अख्ख शरीर पट्ट्यांनी जखडलेलं होतं खुर्ची फीट बसण्यासाठी त्याला बायबल वर बसवण्यात आलं होतं तो घामाघूम होता घाबरलेला होता रडत होता आपल्यासोबत काहीतरी अघटित घडणार याची भीती त्याच्या डोळ्यात जाणवत होती अशात एक धिप्पाड माणूस तिथं आला दगडाच्या काळजाचा असा वाचतो येताच त्यानं पोराचा आवाज बंद करण्यासाठी त्याच्या तोंडावर पट्टी बांधली आणि डोक्यावर एक अशी टोपी ठेवली ज्याला इलेक्ट्रिक वायर होत्या तेव्हा गणित स्पष्ट झालं ती खुर्ची सुद्धा साधी सुधी नव्हती तर विजेची म्हणजेच इलेक्ट्रिक होती त्याला इलेक्ट्रिक झटके देण्यात येणार होते म्हणून हा सगळा खटाटोक होता आणि बघता बघता जल्लादाने बटन दाबलं चोवीसशे होल्टचे झटके देऊन त्याला मुलाला मारून टाकण्यात आलं का कारण तो गुन्हेगार नव्हता फक्त चौदा वर्षाच्या पोराला मृत्यूची शिक्षा दिली जाते हे ऐकूनच जरा विचित्र वाटत ना पण असं जगाच्या इतिहासात झालाय जितक्या काळ्या आणि अन्यायकारक घटना जगात नोंदवल्या गेल्या आहेत त्यातील अग्रगण्य नाव जर काढलं तर त्यात येईल जॉन स्टिनी हत्याकांड मार्च एकोणीसशे चा चौवेचाळीस मध्ये पोलीस दक्षिण कॅलिफोर्नियाच्या अल्कोलो भागात जॉर्जला अटक करण्यासाठी दाखल झाले त्यावेळी त्याचे आई वडील घरी नव्हते पोलिसांच्या धाप धाप पायांचा आवाज ऐकून आणि त्याच्या जोरात आपल्या घराच्या कंपाउंड मध्ये शिरताना बघून जॉर्जचे धाकटी बहीण कॅथरीन कोंबड्यांच्या खुर्ट्या जवळ लपून बसली होती धाडकन पोलीस घरात घुसले आणि जॉर्ज आणि त्याच्या मोठ्या भावाला जॉनला हातकड्यांसहित घरातून बाहेर काढलं जॉनला सोडण्यात आलं मात्र जॉर्ज ताब्यातच त्याला ठेवलं का का अटक करण्यात आली होती याच कारण होत तेवीस मार्च एकोणीशे चव्वेचाळीसचा दिवस जॉर्ज आपली बहीण कॅथरीन बरोबर घराबाहेर उभा होता त्यावेळी अकरा वर्षाची जून बिनिकर आणि आठ वर्षाची मेरी एमा थॉमस या दोन मुली अल्कोलू मध्ये सायकल वरून फुलांचा शोध घेत होत्या फुल शोधत असताना त्यांनी जॉर्ज आणि त्याची बहीण कॅथरीन यांना बघितलं आणि थांबल्या त्यांनी त्या फुलाबद्दल विचारले माय पॉप्स असं त्या फुलाचं नाव जॉर्जला माहित होतं म्हणून त्या मुलींच्या मदतीसाठी सोबत गेला नंतर तो घरी परतला पण दोन्ही मुली गायब झाल्या मुलींच्या घरच्यांनी त्यांचा शोध सुरू केला होता शोधात कळलं की त्या दोघी जॉर्ज बरोबर शेवटच्या वेळी दिसल्या होत्या अशा परिस्थितीत मुलीचे कुटुंबीय जॉर्जच्या वडिलांकडे आले तेव्हा जॉर्जचे वडील देखील आसपासच्या परिसरात मुलींचा शोध घेण्यासाठी मदत करू लागले पोरी काही केल्या सापडत नव्हत्या त्या दुसऱ्या दिवशी सकाळी सापडल्या रेल्वे रुळाजवळ चिखलात दोन्ही मुलांचे मृतदेह आढळून आले दोघींच्याही डोक्याला खोलवर जखम झाली होती त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी संशयावरून जॉर्जला ताब्यात घेऊन चौकशी केली केवळ दोन तास त्याची चौकशी करण्यात आली त्याच्या विरुद्ध कोणताही कोणताही पुरावा नव्हता किंवा साक्षीदारही नव्हता मात्र रिपोर्ट नुसार पोलिसांना या हत्येचा दोष कुणावर तरी टाकावा लागला आणि त्यांनी जॉर्ज ला बळीचा बकरा बनवला जॉर्ज वरील अन्यायाला सुरुवात पोलिसांनी सांगितले की जॉर्जने आपला गुन्हा कबूल केला होता आणि सांगितले की त्याला अकरा वर्षीय बेट्टीशी लैंगिक संबंध ठेवायचे होते ज्याने नकार दिल्यावर त्याने दोघांनाही ठार मारले पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या लेखी निवेदनावर जॉर्जची सही नव्हती मात्र त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही जॉर्जला नंतर सुमारे तीन महिने कोलंबियन तुरुंगात ठेवण्यात आलं जॉर्जची केस ऐकण्यासाठी ज्युरीची स्थापना करण्यात आली आणि तीही अवघ्या एका दिवसात कोर्टाच्या वतीनं जॉर्जच्या बचावासाठी देण्यात आलं ज्यांनी जॉर्जच्या बचावात एकच युक्तिवाद केला की त्याला प्रौढासारखी वागणूक दिली जाऊ नये पण त्यावेळी अमेरिकेत एका चौदा वर्षाच्या तरुणाला प्रौढ मानलं जात होतं त्यामुळे युक्तिवाद फेटाळण्यात आला पण या प्रकरणात जॉर्ज विरुद्ध तीन साक्षीदार तयार करण्यात आले होते त्यापैकी एक साक्षीदार होता ज्यानं मुलींचा मृतदेह शोधले होते दुसरे दोन डॉक्टर होते ज्यांचे दोन्ही मुलींचं पोस्टमॉर्टम केलं होतं आणि पोस्टमॉर्टम मध्ये दोन्ही मुलींवर बलात्कार झाला नसल्याचं सिद्ध झालं होत तर जॉर्जच्या वकिलाला एकही एक साक्षीदार कोर्टात सादर करता आला नाही पण या प्रकरणातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जॉर्जच्या प्रश्नाची उलट तपासणीही घेण्यात आली नव्हती किंवा त्याला त्याच्या बचावासाठी बोलण्याची संधी देखील देण्यात आली नव्हती या खटल्याची सुनावणी सुमारे अडीच तास चालली आणि अवघ्या दहा मिनिटात कोर्टाने त्याला दोषी ठरवत मृत्यूची शिक्षा सुनावली जॉर्ज स्वतःला निर्दोष म्हणवत असला तरी ते सिद्ध करण्याची संधी त्याला देण्यातच आली नव्हती काळात लोकांना विद्युत खुर्चीने मृत्यूदंड दिला जात होता म्हणून अशा परिस्थितीत जॉर्ज त्याला बायबलवर बसवण्यात आलं पुरोहिताने त्याच्यासाठी शेवटची प्रार्थना करताच त्याच्या पार्थिवाला चोवीसशे होल्टचा शॉक देण्यात आला त्याचा चेहऱ्यावरून मास्क निघालं एखाद बेल्ट मधून सुटला तो मुलगा कापलेल्या कोंबडीसारखा का फडफडत होता काही क्षणातच तो शांत झाला आत्मा देह सोडून गेला होता तिथं उपस्थित असलेल्यांनी इतिहासातील सर्वात लहान गुन्हेगाराला मारताना बघितलं होतं निर्दोष जॉर्जला व्यवस्थेनं ठार केलं होत प्रश्न होता का या सगळ्यांचं गणित होत श्रे श्वेत आणि कृष्णवर्ण जॉन्सटेनी आफ्रिकन अमेरिकन म्हणजेच काळा होता तर त्या हत्या झालेल्या दोन्ही मुली होत्या गोऱ्या त्या काळी गोरे लोक रंगाच्या आधारे कृष्णवर्णी इतकी की तीन महिने जॉर्ज जेलमध्ये असताना त्याच्या पालकाला त्यांना भेटता आलं नाही याचं कारण होत भीती घरातून गेला तसा आई वडिलांना न भेटलेला जॉर्ज त्यांना न भेटताच मेला कारण त्याचे पालक त्याला भेटायला आलेच नाहीत त्यांना घरातून निघायची भीती वाटत होती कारण तेव्हा हा मुद्दा असा काय तापला होता की ते बाहेर पडले असते तर गोऱ्या समूहाकडून मारले जाण्याची दाट शक्यता होती तर याच गोष्टींमुळे जॉर्जला डायरेक्ट मृत्यू दंड देण्यात आला होता कारण तो काळा होता आणि ज्या मुलींच्या मृत्यूसाठी तो अडकला होता त्या गोऱ्या होत्या निर्णय एकतर्फी होता कारण सगळी व्यवस्था पांढऱ्या लोकांची होती जॉर्जला अटक करणारे पोलीस गोरे त्यांचा खटला लढणारे वकील गोरे आणि त्यांना न्याय देणारे जज्जा गोरेच मात्र त्यांची मन सगळ्यात काळी याच वर्णद्वेषाचा बळी चौदा वर्षाचा जॉर्ज ठरला होता तो जेव्हा मेला तेव्हा न्याय अंधाऱ्या खोलीच्या कोपऱ्यात अश्रू ढाळत उभा होता जॉर्जला न्याय मिळाला मात्र तब्बल सत्तर वर्षांनी दोन हजार चौदा मध्ये हा खटला परत चालवला गेला तेव्हा जॉर्ज दोषमुक्त सिद्ध झाला मात्र आता काय फायदा होता एक एकमात्र झालं यानं न्याय जगातील सगळ्यात काळी आणि अमानवीय घटना समोर आली